कालपासून सगळीकडे चर्चा सुरू आहे ती जीएसटी दर कपातीची. अर्थमंत्री NirmalaSitharaman यांनी काल जीएसटी परिषदेच्या बैठकीनंतर याबद्दलची घोषणा केली. या सुधारणांमुळे आपल्या रोजच्या वापरातल्या अनेक वस्तूंवर लागणारा जीएसटी कमी होणार आहे. चला जाणून घेऊया यामुळे आपल्या खिशाला किंवा पर्सला नक्की कसा फायदा होईल. सुरुवात करूया दैनंदिन वापराच्या वस्तूंपासून. केसांचं तेल, शॅम्पू, साबण, दात घासायचा ब्रश आणि दाढी करायचं क्रीम या वस्तूंवरचा जीएसटी आता अठरा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय. लोणी, तूप, चीज आणि डेअरी स्प्रेड्स, पाकिटबंद खाद्यपदार्थ तसंच भांड्यांवर लागणारा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के इतका कमी झालाय. बाळांसाठी वापरल्या जाणाऱ्या दुधाच्या बाटल्या, नॅपकिन्स आणि डायपर्सही आता स्वस्त होतील, कारण त्यांच्यावरचा जीएसटीही बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवर आलाय. तसंच एसी, बत्तीस इंचापेक्षा जास्तीचे टीव्ही, मॉनिटर्स आणि प्रोजेक्टर्स आणि डिश वॉशिंग मशीन्स या वस्तूंवरचा अठ्ठावीस टक्के जीएसटी अठरा टक्के इतका कमी झालाय. शिक्षण क्षेत्रात जीएसटी सुधारणांमुळे मोठा फायदा मिळणार आहे, कारण नकाशे, चार्ट्स, पृथ्वीचा ग्लोब, पेन्सिल्स, शार्पनर्स, रंगीत खडू, पेस्टल्स, वह्या, खोड रबर या सगळ्या वस्तू जीएसटीतून मुक्त करण्यात आल्या आहेत. या सुधारणांमुळे कृषी क्षेत्रालाही मोठा दिलासा मिळणार आहे, कारण ट्रॅक्टर्स, ट्रॅक्टर्सचे टायर्स आणि वेगवेगळ्या भागांवर आता अठरा ऐवजी पाच टक्के जीएसटी लागेल. काही विशिष्ट कीटकनाशकं, पोषक द्रव्य, ठिबक सिंचन आणि स्प्रिंकलर्स तसंच शेती आणि फळबागांसाठी लागणारी यंत्रसामग्री या सगळ्यांवरचा जीएसटी बारावरून पाच टक्क्यांवर आलाय. या जीएसटी सुधारणांअंतर्गत गाड्याही स्वस्त होणार आहेत. Petrol, L P G, C N जीवर चालणाऱ्या गाड्या, डिझेल गाड्या, तीन चाकी गाड्या, मोटरसायकल्स तसंच सामानाची ने आण करणाऱ्या वाहनांवर लागू असलेला अठ्ठावीस टक्के जीएसटी आता अठरा टक्क्यांवर आलाय. आरोग्य क्षेत्रालाही या सुधारणांमुळे दिलासा मिळालाय. वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विम्यावर यापुढे कोणताही जीएसटी लागणार नाहीये. थर्मोमीटरवर यापूर्वी अठरा टक्के जीएसटी लागायचा, तो आता पाच टक्के इतकाच असेल. वैद्यकीय प्राणवायू, डायग्नॉस्टिक्स किट्स आणि रिएजंट्स, ग्लुकोमीटर, टेस्ट स्ट्रिप्स, दृष्टीदोष दुरुस्त करणारे चष्मे यांच्यावरचा बारा टक्के जीएसटीही आता पाच टक्क्यांवर आलाय. याशिवाय या सुधारणा लागू करायची आणि आधी भरलेल्या अतिरिक्त जीएसटीचा परतावा देण्याची प्रक्रियाही सोपी झाली आहे. येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू होणाऱ्या या सुधारणांमुळे आपण रोज वापरत असलेल्या वस्तूंपासून ते शेती आणि वाहन क्षेत्रांपर्यंत सगळ्यांनाच दिलासा मिळणार आहे.